गडहिंग्लजमध्ये वृध्द महिलेचा खून, तोंडात कापडाचा बोळा कोंबून फेकले विहिरीत. कोल्हापूर जिल्ह्यातील गडहिंग्लज शहरातील सोलापुरे वसाहतीजवळच्या विहिरीत तोंडात कापडाचा गोळा कोंबल्याच्या स्थितीत वृद्ध महिलेचा मृतदेह आढळून आला आहे. अंगावरील सोन्याचे दागिने काढून घेण्याच्या उद्देशाने महिलेचा खून झाल्याचा संशय व्यक्त होत आहे. शोभा सदाशिव धनवडे, वयवर्ष बासष्ट, राहणार कचरा डेपोजवळ गडहिंग्लज असे या महिलेचं नाव आहे. शनिवारी संध्याकाळी त्या घरातून निघून गेल्या होत्या. त्यांच्या अंगावरील दागिने काढून घेऊन त्यांना विहिरीत ढकलून देण्याचा प्रयत्न झाला. मात्र विहिरीच्या काठावरील झाडाला मृतदेह अडकला. रविवारी सकाळी ही घटना उघडकीस आली. पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा करून तपास वेगाने सुरू केला आहे. मात्र या घटनेचा छडा लावण्याचं आव्हान पोलिसांसमोर आहे. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.